श्री क्षेत्र पंढरपूर येथील शेगाव दुमाला येथे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते संत मोरे माऊली समाधी मंदिराचे व भक्त निवास लोकार्पण सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. वारकऱ्यांची सेवा हीच खरी विठ्ठल सेवा. आषाढी आणि कार्तिकी वारीत येणारा वारकरी हा आमचा प्रथम व्ही आय पी आहे. संतांचे विचार आणि वारकरी परंपरा ही समाजाला ऊर्जा देणारी आहे, असे प्रतिपादन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलं. शेगाव दुमाला येथे श्री संत ज्ञानेश्वर मोरे माऊली महाराज यांच्या समाधी मंदिराचं उद्घाटन महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते झाले. त्याप्रसंगी ते मार्गदर्शन करत होते. त्यावेळी रोजगार हमी योजना व फलोत्पादन मंत्री भरत गोगावले, महसूल राज्यमंत्री योगेश कदम, माजी मंत्री तथा आमदार तानाजी सावंत, आमदार अभिजित पाटील, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, संस्था प्रमुख दादा महाराज मोरे माऊली, स्वामी अमृता आश्रम महाराज चकोर महास्वामी बाविस्कर, हरिभक्त परायण अक्षय भोसले महाराज, सरपंच जयलक्ष्मी माने मोठ्या संख्येनं वारकरी उपस्थित होते. शासनानं मंदिराच्या जतन व संवर्धनासाठी दोनशे पन्नास कोटी रुपयांचा निधी मंजूर केला असून आषाढी दिंडी, अनुदान, विमा योजना यांसारख्या अनेक कल्याणकारी योजना राबवल्या जात आहेत. महाराष्ट्र हे देशातील पहिले राज्य आहे ज्याने गायीला गोमातेचा दर्जा दिलाय. हे राज्य संतांची, वीरांची, शेतकऱ्यांची आणि कष्टकऱ्यांची भूमी आहे, असं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नमूद केलं. तसेच श्री संत मोरे परिवाराच्या वारकरी परंपरेच्या कार्याचं कौतुक केलं. यावेळी रोजगार हमी योजना मंत्री भरत गोगावले म्हणाले, हे सरकार शेतकरी आणि वारकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे. संकटात असलेल्या जनतेच्या मदतीला तत्परतेनं धावून जाण्याची आमची भूमिका आहे. प्रारंभी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते श्री संत मोरे माऊली महाराज यांच्या समाधी मंदिराचं उद्घाटन तर भक्तनिवास क्रमांक एकचं लोकार्पण रोजगार हमी योजना मंत्री भरत गोगावले यांच्या हस्ते पार पडले. या उद्घाटन सोहळ्यामुळे शेगाव दुमाला गावात भक्तिभावाचं वातावरण निर्माण झालं असून वारकरी संप्रदायासाठी हे एक ऐतिहासिक पाऊल ठरलं आहे. न्यूज रिपोर्टर हनुमंत मस्तूद, आज चोवीस तास, माढा.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.